छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय मनोज जरांगे पाटील मागे बडो एक मराठा मराठ्याला ओबीसी मधला आरक्षण मराठ्याला ओबीसी मधला आरक्षण छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय समाजाचा योद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी मागील एक वर्षापासून जास्त दिवस झाले तरी आंदोलन करत आहेत मराठा समाजाला ओबीसीला आरक्षण मागत आहेत परंतु सरकारनं आद्यापर्यंत नादी ना लावण्याशिवाय दुसरं कुठलंही काम केलेलं नाही उलट मराठा समाजाला आरक्षण देण्याचं सोडून मराठा आणि ओबीसीमध्ये कसं भांडण लागेल यासाठी सरकारनं जास्त प्रयत्न केलेले आहेत सरकारमधीलच सहयोगी सदस्य असतील सरकारमधले आमदार मंडळी असेल जरागी पाटलांवरती सातत्यानं एक वेगळ्या प्रकारची टीका करून जरांगी पाटलांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत अशा या सरकारचा निर्दवंत मराठा समाजाच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत हे सरकार जे आहे डोक्यावर पडलेलं सरकार आहे उलटे डोक्यानं चालणारं सरकार आहे म्हणून आज बार्शी तहसील कार्यालयासमोर जरांगीर पाटील यांच्या पाठिंब्यासाठी उलटं उभं राहून अर्धनग्र अवस्थेमध्ये आम्ही आंदोलन करत आहोत या सरकारला एवढीच विनंती आहे की मराठा समाजाचा अंत तुम्ही बघू नका लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्या मराठा समाजाच्या जा हटकाचं असणार ओबीसी मधलं आरक्षण द्या एवढीच या निमित्तानं सरकारला आम्ही विनंती करतोय आणि सरळ डोक्यानं चाला उलट चालू नका ही सरकारला आमची विनंती या निमित्तानं